राम राम शेतकरी मित्रांनो, पिनाक कंपनी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण इथं दहा गुंठ्यामध्ये गवारीची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, असं ड्रीपवरती आम्ही लागवड केलेली आहे. तरी व्हरायटी कोणती आहे, लागवड कधी केली, किती अंतरावर केली, कशा प्रकारे केली, ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, आम्ही गवार लागवड करून जवळपास वीस एकवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, असं चांगल्या प्रकारे वाढसुद्धा झालेली आहे. हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, काही झाडांची वाढ एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. ही जी लागवड केलेली आहे आम्ही, ही हल्दी घाटी या कंपनीची सौम्या व्हरायटी आहे. दहा गुंठ्यामध्ये आम्हाला जवळपास दीडशे ग्रॅम बियाणं लागलेलं आहे. त्याच्या आम्ही अठ्ठावीस मेला लागवड केलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, ड्रीपवर आम्ही दोन्ही ड्रीपच्यामध्ये जवळपास जे झाडाचं अंतर आहे ते आम्ही दीड फूट अंतर ठेवलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे इथं ड्रीप आहे. ड्रीपच्या ह्या बाजूला एक झाड आहे, ह्या बाजूला एक झाड आहे. असं दोन्ही ड्रीपच्या साईडनं दोन लाईन आहेत, बघू शकता तुम्ही. दोन लाईन याच्यामुळे की ड्रीपच्या दोन्ही साईडला असल्यामुळे दोन्ही साईड भिजू शकतात आणि जेवढे झाडांची संख्या पण जास्त बसते. जेवढी झाडांची संख्या जास्त बसेल तेवढं जास्त उत्पादन निघेल. काही ठिकाणी बघू शकता तुम्ही, आमची तूरसुद्धा झालेली आहे, तीसुद्धा आम्ही भरून काढलेली आहे. एक दोन दिवसात ते पण उगून येईल. गवार पिकाचे एक वैशिष्ट्य की याच्यावर कोणताही जास्त प्रकारे रोग वगैरे येत नाही. थोडाफार येतो मावा वगैरे, एखादी थोडं वाढ झाल्यानंतर मावाची एखादी फवारणी करायची आहे, तेवढ्यामध्ये तो कंट्रोल होऊ शकतो. मिरची वगैरे टोमॅटोसारखे याला वारंवार आठ आठ दिवसाला फवारणीची गरज नसते, फक्त मावा मावासाठी एक दोन फवारणी करणं गरजेचं आहे. आणि लागवडीनंतर जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये याला शेंगा लागायला सुरुवात होतात, तोडायला सुरुवात होते. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन देणारे पीक आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही हे दहा गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे आणि पलीकडच्या साईडला टोमॅटो आहे. गवारीचं अतिशय चांगल्या प्रकारे जर्मिनेशन झालेलं आहे. जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के उगलेलं आहे. काही झाडं अजून उगत आहेत. बघू शकता तुम्ही, ही जी बियाणं आहे हे लेट उगलेलं आहे थोडंसं, त्यामुळे तूट शक्यतो जास्त होत नाही. काही काही ठिकाणी पाणी जात नाही, त्यामुळं थोडंसं उगायला टाईम लागतो त्याला. काही काही झाडांची ग्रोथ एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे, बघू शकता तुम्ही अशी. तर याला लागवडीच्या नंतर कोणतीही ड्रिचिंग लागत नाही, कोणती फवारणी लागत नाही, फक्त पाण्याची गरज असते. आणि जेव्हा ड्रीप आपण लावतो, झाडं उगल्यानंतर मोठं झाल्यानंतर एकदा दोनदा खुरपणी करायची आहे, जेणेकरून गवतामुळं पांढरी माशी, आळी वगैरे लागण्याचे चान्सेस कमी असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.